हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग किती झालेली मी बघितलेलं नाही. म्हणजे कसं असतं ना आपलं लेडीजचं, एक वेळा किचनमध्ये एंट्री झाली की मग पूर्ण स्वयंपाक आणि सगळ्यांचं एक वेळचं जेवणं खाणं झाल्याशिवाय आपण बाहेर निघत नाही आणि टाईम किती झाले ते पण लक्ष जात नाही तिकडं. असो, आज मी बनवत आहे बटाटा सँडविच. खूप छान टेस्टी बनवून तयार होतो. जसं आपल्या या धावपळीच्या रुटीनमध्ये ना सँडविच हा नाश्ता जे आहे ना खूप लवकर फास्टमध्ये तयार होतो आणि मुलांना आवडतो पण. तर इकडे मी बटाटे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे चार पाच बटाटे मी घेतलेले आहेत आणि आतमधून कट करत आहे, म्हणजे थोडंसं कमी वेळामध्ये लवकर उकडले जातील. तर इकडं पाणी टाकलेलं आहे थोडंफार आणि मी शिजत ठेवलेलं आहे. आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते तर बनणारच आहे, म्हणजे बाबांची आंघोळ होत आहे तोपर्यंत मी वरण भात भाकरी हे आपला रेग्युलर स्वयंपाक बनवते, त्यांना जेवायला वाटते. कारण सँडविच बनवत आहे मी बटाटा घालून आणि ते बाबा खाणार नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी स्वयंपाक बनणार. दिनेश ट्रेनिंगवरून आत्ता आलेला आहे, केळी खायला दिलेली आहे. परत इकडं हरभरे जे आहेत ना ते रात्री मी भिजत ठेवली होती ते पण खाल्लेलं आहे. परत सुंठवडा हे बनवायचा राहिलेलं आहे, आज बनवणार आहे. म्हणजे तीन चार दिवस झाले सामग्री तर आणून ठेवली पण होत नाही, वेळ कसा जातो अजिबात कळत नाही दिवसभरी कामं करण्यामध्ये. तर आज मी काढणार आहे, म्हणजे सकाळीच आज निश्चय केलेला आहे की आज दिवसभरात मी काय काय कामं आवरणार. कुठली तरी कामं विचार करून चाललो तर होतात ते, पण कराईल उद्या कराईल उद्या कराईल हा विचार जर आपण केला ना खरंच आपली कामं होणार नाही, ते सगळे पेंडिंगमध्ये पडतात. तसंच झालेलं आहे. तीन चार दिवस झाले मी सगळी सामग्री आणायला लावली, जसं खोबरं, खारीक हे सगळं आणायला लावले. म्हणजे वसून डोळ्यामध्ये जे जे आपण सामग्री घालतो सगळी आणलेली आहे, पण मला करण्यात आलेलं नाही आहे. असो, इकडे गायत्री देवपूजा करत आहे, म्हणजे पाणी भरून घेतलेलं आहे आणि देवांना स्नान घातलेलं आहे, देवपाट्यावर विराजमान केलं, फुलं वाहिलेली आहेत, म्हणजे पूजेचं काम गायत्री करत आहे. तोपर्यंत मी सँडविचची पूर्ण तयारी करून घेते. तर बटाटे उकडत आहेत तोपर्यंत मसाल्यासाठी मी इकडं सगळं तयार करून घेत आहे. तर पाच सहा पाकळ्या लसूण मी सोलून घेतलेला आहे, एक अद्रकचा तुकडा आणि चार पाच हिरव्या मिरच्या मी वाटण करून घेतलेलं आहे. आणि गायत्रीनं तुळशीची पूजा उंबरापूजन करून आलेली आहे, म्हणजे पूजा तिची निवांत निवांत चालू आहे. तोपर्यंत मी ब्रेकफास्ट बनवून घेते, म्हणजे आणखीन कोणी काही खाल्लेलं नाही, म्हणजे वरण भात हे सगळं बनलेलं आहे. तरी पण आज सँडविच बनवत आहे ना, त्यामुळे वेट करत आहे दिनेश की कधी एकदाचं बनेल. म्हणजे कधीतरी आपण आदलून बदलून रेसिपी बनवली किंवा युनिक कुठली रेसिपी बनवली तर मुलांना खूप आवडते. आणि तसं तर शाळा जाणारी मुलं आता लवकर सकाळी लवकर शाळा जातात, मग त्यावेळेत आपल्याला सुचत नाही की दररोज दररोज काय बनवावं, तर तुम्ही अशा पद्धतीने सँडविच बनवून देऊ शकता. आणि निवांत निवांत मी सँडविच बनवत होते तितक्यात गॅस संपलेला आहे. म्हणजे कधीतरी आडी अडचण असली, कुठंतरी जायचं आहे घाईगडबडीत किंवा पाहुणे आलेले आहेत किंवा आपल्याला थोडंसं फास्टमध्ये स्वयंपाक बनवायचा आहे, किचनपासून फ्री व्हायचं आहे, त्या वेळेमध्ये गॅस संपतो संपतो काही गॅरंटी नसते याची. तसं झालेलं आहे आणि हे काढणं खूप अडचणीचं झालेलं आहे मला इथं. कारण काय, हे गॅसचं सिलेंडर ना इकडच्या कोपऱ्यात मी ठेवलेलं आहे आणि जेव्हापासून मी दारं बनवून घेतले तेव्हापासून खूप अडचण झालेली आहे इथं.
इथं ना थोडंसं स्पेस जास्त आहे तर तिकडं सिलेंडर ठेवते आणि पिठाचे डबे, गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचा डब्बा आहे, जे वजनदार डबे असतात ना ते मी इथंच ठेवलेले आहेत. पण त्यामुळे मग ते गॅस जेव्हा संपतो ना त्यावेळेस काय होतं ना, ते स्टँड एक पण तिथं ठेवलेलं आहे मी. जसं कांदा लसूण टाकायचं जे स्टँड आहे ना अगोदर मी फ्रीजवरती ठेवलेलं होतं, नंतर मी इथं खाली ठेवलं, थोडासा स्पेस होता तिथं ठेवलेला आहे. जेव्हाही गॅस संपतो त्यावेळेस पूर्ण डबे काढा, स्टँड काढा आणि मग ते सिलेंडर बाहेर काढा. आणि एक दार काढलं तर निघत नाही, इकडचं पण मी दार काढलेलं आहे तेव्हा कुठं ते निघालेलं आहे. म्हणजे खूपच ते दार छोटं झालेलं आहे आणि किचनचं जे आहे ना म्हणजे जे सिलेंडर आहे ते लवकर निघत नाही तिथनं. तर म्हणलं आता सिलेंडर काढलेलंच आहे तिथनं, पूर्ण जे जागा आहे ना रिकामी झालेली आहे ते कोपरं, आणि तिथं दररोज दररोज हात जात नाही, तर मी पूर्ण साफ करून घेतलं. म्हणजे थोडंसं पीठ वगैरे सांडलेलं होतं, धुराळा झालेला होता, कारण आपलं दररोज दररोज तिथं हात जात नाही कोपऱ्यामध्ये, त्यामुळे पूर्ण मी स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं आणि मग मी इकडं दुसरं सिलेंडर लावत आहे. म्हणजे दोन टाके आणून ठेवलेले असतात एक्स्ट्रा, जेव्हाही संपतं त्यावेळेस मी काय करते, गिझरची जी टाकी लावलेली असते ते काढून मी किचनमध्ये घेते आणि मग भरून आल्यानंतर परत मी तिकडे गिझरला ते टाकी लावत असते. तर लावलेलं आहे. आणि हे जे डबे आहेत ना ते पण मी सगळे परत ठेवते, कारण खूप पसारा झाला आहे. किचन आपली छोटी आहे, खूप हे डबे वगैरे ठेवलो ना आपण पूर्ण ते भरून जातं किचन, अजिबात पाऊल ठेवायला जागा नाही. आणि एकतर किचनचा पसारा आता मॉर्निंगची वेळ कशी असते, धावपळीची असते, त्यावेळेत काय करतो आपण, जसं हाताला येतील तसे भांडे काढतो. आणि मी काय केलं, एक पातेलं केलं, त्यामध्ये ते भरत असते, मग ते पातेलं टप्प भरलेलं आहे भांड्यामध्ये. विचार येत नाही अगोदर की इतके भांडे आपण कसे केले, म्हणजे जेव्हा आपण क्लीन करतो त्यावेळेस विचार येतो की इतके भांडे मी कसे भरवले. पण ज्यावेळेस आपण घेतो ना रॅकचे एक एक भांडे काढून घेतो आणि पटपट आपण यूज करत असतो त्यावेळेस अजिबात कळत नाही <laughs> की किती भांडे होत आहेत आपल्याला क्लीन करण्यासाठी. पण जेव्हा क्लीन करायला थांबतो ना त्यावेळेस कळतं की बाबा खूप सारे भांडे झालेले आहेत. तर असं इकडं सिलेंडर मी लावलेला आहे. गॅस ऑन करूया, म्हणजे बटाटे उकडलेच नाही आहेत तेव्हाच ते गॅस संपलेला आहे आणि वरती कुकर मी ठेवलं आणि नंतर मी दुसऱ्याच कामात लागले, ते बंद झालेलं मी लक्ष दिलेलं नव्हतं. तर आता मी इकडं परत गॅस ऑन केलेला आहे आणि मी चहा बनवून घेत आहे. तर तुम्ही म्हणाल ते आता का चहा बनवत आहे, तर आज माझा उपवास आहे चतुर्थीचा, त्यामुळे मी आता चहा बनवून घेत आहे. साबुदाणा पण मला भिजत टाकायचा आहे, पण अगोदर मी ब्रेकफास्ट बनवून घेते, मग नंतर शाबू भिजू टाकणार आहे आणि दुर्वा घेऊन येणार आहे. म्हणजे इव्हनिंगच्या वेळेत परत अशी धावपळ होते, मग <laughs> त्यावेळेस दुर्वा लाल फुले सगळं जमा करून थोडंसं हे होतं, मग आताच मी दुपारच्या वेळेतच घेऊन येणार आहे. तर इकडच्या बर्नरवर मी चहा बनवून ठेवलेला आहे, इकडे बटाटे शिजत आहेत, तोपर्यंत गायत्रीला इकडे मी बाकीची तयारी करायला सांगितलेली आहे. म्हणजे कांदा, हिरवी मिरची, म्हणजे हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे पेस्ट मी बनवून ठेवली, फक्त कांदा बारीक कट करायचा होता, कोथिंबीर हे सगळं गायत्री करत आहे. तोपर्यंत मी चहा बनवून घेतलेला आहे. तर चहा बनलेला आहे. तर या तर मग सकाळचा दुसऱ्या वेळचा चहा घ्यायला. आणि चहा पण जास्त घेणं ठीक नसतं, पण दररोज मी सकाळी एक कप चहा घेत असते सकाळच्या वेळेत, नंतर मी चहा पित नाही आहे. पण उपवासा दिवशी मात्र दिवसातनं दोन तीन वेळा चहा होतो. तर इकडे चहा बनवून तयार आहे, काहीतरी दिलेला आहे, मी पण घेतलेला आहे. आणि भात पण शिजून तयार आहे, म्हणजे बनवून तयार आहे. आता वरणाला तडका देते आणि इकडे सँडविचची संग संग तयारी होत आहे. बाबाही जेवण करायला बसलेले आहेत, तर पटकन मी इकडे वरणाला तडका देते आणि भाकरी बनवून घेते, नंतर सँडविच बनवणार आहे. तर इकडं पातेले ठेवलेलं आहे.
आणि पटकन वरण बनवून घेऊ. आणि वरण हे रेग्युलर आपल्या घरी बनतं, काही नवीन नाही आहे यामध्ये, त्यामुळे मी जास्त काही शेअर करत नाही आहे. पण सँडविच कशा पद्धतीने बनवत आहे पूर्णपणे शेअर करणार आहे. तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन काय बघायला तुम्हाला आवडेल. तर इकडं तेल गरम झालेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलेलं आहे ठेचलेला थोडाफार, कढीपत्ता टाकलेला आहे आणि गायत्रीने इकडं कांदा कोथिंबीर बारीक कट करून दिलेली आहे, म्हणजे सँडविच बी यामध्ये बनणार आहे आणि वरण पण बनणार आहे. तर यामधला अर्धा कांदा मी वरणात टाकलेला आहे आणि अर्धा मी सँडविचसाठी ठेवलेला आहे. आणि सँडविचमध्ये ना आपल्याला आणखीन चाट मसाला म्हणजे आमचूर पावडर वगैरे भेटतं ते पण आपण टाकू शकतो, पण हे कुठलेच मसाले घरी आता यावेळेत उपलब्ध नाही आहेत, माझ्याकडे नाही आहेत, तर जे आहेत तेच टाकून बनवणार आहे. पण खूप छान टेस्टी सँडविच म्हणून तयार होतं. तर इकडे बटाटे जे आहेत ना व्यवस्थित शिजलेले आहेत, उकडलेले आहेत, तर ताटात काढून घेतलं म्हणजे छान गार झाल्यानंतर त्याची साल काढता येईल म्हणून इकडे काढलेलं आहे. आणि काहीतरी आहे मदतीला म्हणून मला थोडासा लेट झाला तरी पण टेन्शन येत नाही, कारण एकाला दोघी आहोत ना तर सगळी कामं जी आहेत ना आम्ही खूप छान एन्जॉय करत करतो, म्हणजे जास्त टेन्शन येत नाही की कधी करू. म्हणजे जेव्हा आपण मी एकटी राहते ना त्यावेळेस खूप टेन्शन येतं की सगळं मी कधी करू कधी करू, पण जेव्हापासून गायत्री आलेली आहे ना तेव्हापासनं ना थोडंसं कामाचं लोड जे आहे ना माझ्यावरती कमीच पडत आहे. खूप सारी कामं गायत्री आवरते किचनमधले, एकदम छोट्या छोट्या गोष्टी आवरत असते. आणि <laughs> एक ताई म्हणत होत्या की ताई आता गायत्रीला सूनच बनवून घे, तर तुमचं एकदम योग्य आहे. पण सगळं आजकालचं कसं झालं ना, मुलांची पसंती झालेली आहे, आपण जे म्हणतो ना ते त्यांच्या म्हणजे त्यांच्या मनाला हे होत नाही ते, त्यामुळे आपल्याला एकदम फैसला घ्यायला येत नाही आहे. तुमचं करेक्ट आहे, आमचा पण विचार तसाच आहे. तर इकडं जे आहे ना बटाटे सगळे सोलून घेतलेले आहेत आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनलेला आहे, वरण भात, फक्त भाकरी मला बनवायची आहेत, पण अगोदर मी सँडविचसाठी मसाला बनवून घेत आहे. तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, दोन चमचे तेल घेतलं आणि एक चमचा तूप टाकलेलं आहे. बटर पण असलं तर टाकू शकता, मी तूप टाकलेलं आहे, यानं टेस्ट खूप छान येतो तडक्याला या मसाल्याला. आणि अगोदर मी अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि जी पेस्ट आपण बनवून ठेवलेली होती हिरवी मिरची, लसूण आणि आलं, ते पूर्णपणे पेस्ट टाकलेले आहे. परतून घ्यायचं आहे. हलकासा याचा कलर चेंज झाला की मग आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे आहे. जे मसाले आपले रेग्युलर आहेत तेच टाकायचे आहेत. आणि इकडे मी थोडेफार वाटाणे भिजत ठेवले होते रात्री, ते पण व्यवस्थित भिजलेले आहेत. तर वाटाणे टाकणार आहे फोडणीमध्ये. हा अगोदर आपण शिजवून बी घेऊ शकता, म्हणजे शिजवून घेऊ शकता जसं बटाटा शिजवतो, पण मी फोडणीमध्ये टाकून थोडा वेळ वाफ लावून घेणार आहे. नंतर मी कांदा टाकलेला आहे फोडणीमध्ये, परतून घेऊया. हलकासा कांद्याचा कलर चेंज झाला की यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर एक चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि हळदी पावडर नाही टाकलेली मी, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि छान परतून घ्यायचं आहे मसाले कमी गॅसवरती, म्हणजे मसाले व्यवस्थित भाजले की मसाला व्यवस्थितच बनतो, टेस्टी बनतो.
तर इकडे जे वाटाणे आहेत ना तेही आपल्याला फोडणी टाकून थोडा वेळ वाफ लावून घ्यायचे आहेत आणि कोथिंबीर पण टाकलेली आहे, परतून घेऊया. आणखीन आवडीप्रमाणे आपण यामध्ये सुहाना मसाला, चाट मसाला हे मसाले टाकू शकता, पण माझ्याकडे कुठलेही मसाले नाही आहेत म्हणून मी बिन मसाल्याचाच बनवत आहे, पण खूप छान टेस्टी सँडविच म्हणून तयार होतात. नंतर मी यामध्ये वाटाणे टाकलेले आहेत, परतून थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे, म्हणजे वाटाणे छान व्यवस्थित वापरले जातील. नंतर यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहेत आणि आता टाकूया चवीपुरतं मीठ. तर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि परतून घेऊया. आणि हे जे बटाटे आहेत ना मॅश करून आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे एकदम छान हा मसाला बनवून तयार होतो. आणि भाकरी मला बनवायची आहेत, म्हणजे मसाला बनवून तयार करून ठेवते आणि मग मी भाकरी बनवणार आहे. आणि सँडविच जे आहे ना गायत्री भरून देईल, म्हणजे जे स्टफिंग मी बनवलेली आहे फक्त ब्रेडमध्ये लावायचं आहे आणि आपल्याला तूप लावून सेकून घ्यायचं आहे. बटर तूप जे आपल्याकडे उपलब्ध आहे ते लावून सेकून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, फक्त जी तयारी असते ना ते थोडीशी <laughs> जास्त असते. तयारी झाली, मसाला तयार झाला की मग सँडविच बनलेच असं समजून घ्यायचं. कमी वेळात झटपट बनवून तयार होतात अगदी पाच मिनिटामध्ये. तर इकडे जे आहे ना मी बटाटे सगळे मॅश करून टाकलेले आहेत आणि व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. इकडं माझी बडबड बडबड चालूच असते सगळ्यांशी, म्हणजे दिनेश असतो, गायत्री असते, सगळ्यांशी माझी इकडे बडबड चालू असते. त्यांचे खूप सारे प्रश्न असतात, गायत्री म्हणत असते असं मामी तसं मामी, तिचं चालू असतं, दिनेशचंही तसंच असतं. मग त्या दोघांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देत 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 माझी कामं आवरली जातात आणि अजिबात बोर होत नाही. म्हणजे घरामध्ये जितकी व्यक्ती आहेत, घर जितकं आपलं भरलेलं आहे तितकं छान वाटतं. नाहीतर दिवसभर मी एकटी एकटीच फिरत असते. जसं दिनेशचं कॉलेज स्टार्ट झालं, गायत्रीचं कॉलेज स्टार्ट झालं की मग सगळे जिकडल्या तिकडे जाणार, परत आणखीन ते दिवस आपल्यावरती येणार आहेत. पण जोपर्यंत आहेत आपल्यापाशी मुलं तोपर्यंत एन्जॉय मी करत असते. आणि तुम्ही विचारत होता की ताई गायत्रीचं शिक्षण किती झालेलं आहे, तर गायत्रीची बारावी संपलेली आहे. आता पुढे काय ॲडमिशन करणार आहे काय नाही आणखीन विचार चालू आहेत की काय करणार आहे. आता दिनेशचं झालेलं आहे, तो डिप्लोमाच करणार आहे, म्हणजे दीपक डिप्लोमा केलेला होता तसंच दिनेशचंही डिप्लोमाचंच ॲडमिशन करायचं आहे. पण गायत्रीचं आणखीन विचार चालू आहेत की काय करणार, म्हणजे बारावीच्या नंतर खूप टेन्शन होते की काय करणार, काय योग्य आहे, विचार करण्यामध्येच <laughs> खूप दिवस निघून जातात. तर गायत्रीचं आणखीन ॲडमिशन झालेलं नाही आहे, बारावी झालेली आहे आता, आणखीन ॲडमिशनही इकडं स्टार्ट झालेले नाही आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये झालेले नाही असं म्हणत होते, म्हणजे ऑगस्टमध्येच ॲडमिशन स्टार्ट होणार आहेत आणि तोपर्यंत गायत्री माझ्याकडे राहणार आहे. तर इकडे मी ब्रेड काढून घेतलेले आहेत आणि हे जे पॅन आहे ना ते ताईनं मला दिलेलं आहे, याचे स्टिकर पण मी काढलेले आहेत, म्हणजे नवीन आहेत. असे दोन तीन वस्तू ताईनं घेतलेल्या आहेत, सेटच घेतलेला आहे. एक कढई आहे, त्यामध्ये एक चहाचं पातेलं आहे आणि एक हे पॅन आहे. तर तेच मी घेतलेले सँडविच बनवण्यासाठी छान आहे. तर अगोदर मी गॅस ऑन करते आणि थोडा वेळ मी गरम करून घेते अगोदर पॅन, म्हणजे ते जे स्टिकर आहेत ना ते पूर्णपणे निघून जातात. तर हे वरणाचं भाताचं जे आहे तर खाली ठेवलेलं आहे, म्हणजे बाबाचं जेवण चालू आहे, तोपर्यंत गायत्री जेवायला वाढेल तोपर्यंत मी सँडविच बनवून घेते. आता मुलांनाही भूक लागलेली आहे, मी काहीच दिली नाही सकाळपासून, कारण जेवण केले की मग सँडविच कोण खाणार हा प्रश्न पडतो.
म्हणून त्यांना काहीच खाऊ दिले नाही. सँडविच बनल्यानंतर सगळेजण खातील, ब्रेकफास्ट करतील. तर गायत्री बसलेली किचन काउंटरवरती, कारण खाली थांबून खूप अवघड सोगड होतं, त्यामुळे बसलेली निवांत. आणि इकडं सँडविच जे आहे ना ते भरून देत आहे, म्हणजे मसाला लावायचा एका ब्रेडला भरून अशा प्रकारे, आणि वरून एक दुसरं ब्रेड ठेवायचं आहे आपल्याला. म्हणजे सँडविच बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे. तर गायत्री इकडं सँडविचला जे मसाला आहे ना ते भरून देत आहे, तोपर्यंत मी पॅनचे स्टिकर काढत आहे. गरम झाल्यानंतर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने हे निघालेले आहेत. म्हणजे जसं डब्याला वगैरे लावले असतात ना स्टिकर अजिबात निघत नाही आहेत, एकदम स्क्रॅचेस पडतात त्याला आपण काढत वेळेस, पण पॅनला जे आहेत ना ते गरम झाल्यामुळे खूप लवकर ते फास्टमध्ये निघालेले आहेत. तर असं इकडे गायत्रीने बघू शकता अशा पद्धतीने मसाला लावलेला आहे आणि वरती एक ब्रेड ठेवलेला आहे. आता हे ब्रेड जे आहेत ना आपल्याला याला बटर किंवा तूप लावायचं आहे आणि सेकून घ्यायचं आहे. तर इकडं मी बघत आहे मसाला कशा पद्धतीने गायत्रीने लावलेला आहे. आपण यावरती सॉसही टाकू शकता, जसं टोमॅटो केचप टाकू शकता. या सँडविचचा टेस्ट आणखीनच छान येतो आणि यासोबत आपण पुदिन्याची चटणी बनवू शकतो किंवा असंच गरमागरम खायला दिलं तरी पण चालतं. पण मी आणखीन चटणी वगैरे नाही बनवलेली आहे, कारण दिनेशने आणि गायत्रीने असंच खाल्ले होते, त्यांना खूप आवडले. नंतर मी यांच्यासाठी पुदिन्याची चटणी बनवलेली होती. तर इकडे जे सँडविच आहेत ना ते तूप लावून घेतलेलं आहे आणि पॅनवरती ठेवलेलं आहे आणि उलट पलट करत आपल्याला हे सेकून घ्यायचे आहेत. तर तूप जे आहे ना वरच्या साईडला मी आणखीन थोडं थोडंसं लावत आहे आणि पलटून घ्यायचं आहे आणि छान असं खरपूस आपल्याला सेकून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती, कुठेही गॅस फुल करायचा नाही. आणि पॅन थोडंसं पातळ आहे त्यामुळे काय झालं ना मधल्या मधलं ते जास्त गरम झालं आणि बघू शकता एका साईडनं साईडनं जे आहे ना सँडविच थोडंसं जास्तच सेकले गेलेले आहेत, म्हणजे रंग चेंज झालेला आहे. असं पलटून घेतलेला आहे आणि पॅन आपल्याला चारी बाजूला सेकून घ्यायचा आहे, कारण थोडासा प्रॉब्लेम येतोच येतो गॅसवरती. गॅसची आग जी आहे ना फक्त आतमध्ये चलते आणि त्या आतमध्ये जितका हिस्सा असतो ना पॅनचा तितका जास्त गरम होतो आणि त्यामुळे कलर चेंज झालेला आहे. असं मी अलट पलट करत हे व्यवस्थित सेकून घेत आहे आणि ताटामध्ये काढून घेऊया आणि आतमधून कट करून घ्यायचा आहे. तर दिनेशला इकडं म्हणजे बडबड चालू असते की ते करायचं आहे, हे करायचं आहे, ते आणायचं आहे, हे आणायचं आहे, सगळं सांगत असते. काहीतरी बाहेरला आणायचं असतं, कोणीतरी बाहेर आलेलं असतं, त्यांना बोलायचं असतं, काहीतरी सांगायचं असतं, खूप सारं असतं या वेळेमध्ये. घाई गडबड तर असतेच असते, त्यामध्ये हे सगळं पण बघायचं असतं, ते चालू होतं माझं. तर इकडे बघू शकता मी दोन तीन सँडविच छान सेकून घेतलेले आहेत. तोपर्यंत गायत्री इथं आणखीन दुसरे सँडविच आहे ना ते तयार करून घेत आहे. तर हे सँडविच आहे ना मी आतमधून अशा प्रकारे कट केलेले आहे, तर बघू शकता तुम्हाला जवळून दाखवत आहे मी. तर एकदम छान असे सँडविच बनवून तयार झालेले आहेत आणि खाण्यासाठी खूप खूप टेस्टी लागतात. हे नक्की बनवा आणि घरामध्ये सगळ्यांना आवडली का नाही ते मला नक्की सांगा. तर इकडे संडे सगळे सँडविच मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. यांना पण फोन लावला होता की गरमागरम सँडविच खातील, पण बघूया आता ते कधी येतील काय नाही. त्यांची येण्याची कुठलीच म्हणजे नक्की नसतं काही, आलो तर म्हणतात पण लवकर येत नाही. ते बनवते मी, ते गार होतात तरी पण त्यांचा पत्ता नसतो.
तर असं अशा प्रकारे मी सँडविच बनवले आणि दिनेशला ना त्यामध्ये कांदा टाकून खायचा होता, तरी पण कांदा टाकल्यामुळे ते व्यवस्थित होतात की नाही ते माहिती नाही आहे. पण दिनेश इकडे कांदा जे ना अशा प्रकारे गोल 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 आकाराचा कट करून दिलेला आहे. त्यामधले मी दोन तीन भाग म्हणजे अशा प्रकारे पातळ पातळ करून घेतलं गोल आकाराचं. आणि जे मसाला पण सँडविचवर लावलेला आहे त्यामध्ये कांदा लावायचा आहे पूर्णपणे आणि मग सेकून घ्यायचा आहे. पण मी केलं प्रयत्न खूप, पण ते मला जमलंच नव्हतं, कारण ते वरचं जे ब्रेड असतं ना ते व्यवस्थित बसत नव्हतं. सॉस वगैरे लावलं तर व्यवस्थित बसतं, पण इथं सॉस वगैरे मी काहीच घातलेलं नाही आहे, फक्त हे मसाला मी भरलेला आहे आणि कांदे ठेवले, पण ते कांदे व्यवस्थित बसत नव्हते. मग नंतर मी सगळेच कांदे काढून टाकले आणि जसं मी अगोदर बनवलेले होते ना तसे सँडविच बनवले, कारण बिन कांद्याचे पण खूप छान होतात, कांदा टाकायची काही गरज नाही यामध्ये. तरी पण आपण वरच्या साईडला कांदा टोमॅटो हे सगळं जे आहे ना छान सजवून खाऊ शकतो. तर इकडं सगळे सँडविच मी अशा प्रकारे सेकून घेतलेले आहेत आणि एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आणि गायत्री आणि दिनेशला दोघांना खायला दिलेलं आहे, पण दोघांनाही रेसिपी खूप आवडली. परत दिनेशच्या पप्पांना पण खूप आवडली. म्हणजे अगोदर एक वेळा मी बनवलेली होती. जेव्हा मी अशी युनिक रेसिपी बनवली यांना आवडत नाही, जे रोजचा रेग्युलर स्वयंपाक आहे तेच आवडत असतो, पण सँडविच खूप आवडीने खातात हे, त्यांना खूप आवडतात हे. तर इकडं दिनेश पण खायला घेतलेलं आहे. म्हणलं की पुदिन्याची चटणी करते तोपर्यंत थांब, नाही खायचंच होतं तर खाल्लेलं आहे तसंच. आणि गॅरेजला पण गेलेला आहे. आता मी यांच्यासाठी पुदिन्याची चटणी बनवत आहे. तर मी भाकरी बनवत आहे तोपर्यंत गायत्रीला म्हणलं की चटणी बनव. आणि चटणी काही तितकं अवघड सवघड किंवा कोणाला येणार नाही असं काही नाही, लहान मूल पण <laughs> बनवू शकतो पुदिना आणि कोथिंबीरीची चटणी. तर इकडे वाटीभर पुदिना घेतला, त्यामध्ये आल्याचा एक तुकडा, हिरवी मिरची दोन तीन टाकलेले आहेत आणि चिंच टाक, जर आंबट आपल्याला आवडत असेल तर चिंच पण टाकू शकता थोडीफार, मी काही टाकलेलं नाही आहे. नंतर मी चवीपुरतं मीठ आणि जिरे टाकलेले आहेत, कोथिंबीर टाकलेली आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे अशा प्रकारे. तर इकडं कोत काय पुदिन्याची चटणी म्हणून तयार आहे. यांना जे स्वयंपाक बनले ते वाढलं, परत मी सँडविच आणि चटणी दिली. तर यांचं जेवण खाणं झालेलं आहे, परत गॅरेजला गेलेले आहेत. गायत्रीचे खाणंपिणं झालेलं आहे. आता शेरू संग खेळ चालू आहे. बघू शकता शेरूची काय अवस्था झालेली आहे.